Ready? Hold on. One, two, three, start.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. अ, आता लग्न सराई येते, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांवरती ट्वेंटी टू फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. अ, तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी पैठणी सिल्क साडी वेअर केली आहे आणि या साडीवरती देखील फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर आहे. तुम्ही पाहू शकताय, अत्यंत सुंदर असा ग्रीन कलर आहे. एखादी ब्राईड एंगेजमेंटला ही साडी वेअर करूच शकते. अ, आणि तुम्ही बॉर्डर पाहू शकताय, कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर असा बॉर्डर आहे आणि त्यातही आपल्याला कॉपरचं जरीवर्क पाहायला मिळतंय. पूर्ण साडीवरती वर्क दिलेला आहे. अ, आणि तुम्ही पदरही पाहू शकताय, ऑथेंटिक डिझाईन असलेला असा हा अ, पदर आपण म्हणू शकतो आणि त्याला आपले सगळ्यांचे फेवरेट टॅसल्स देखील दिलेले आहेत. या साडीची किंमत जरी पाच हजार असली तरी मी आधी म्हटल्याप्रमाणे ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये इतकी सुंदर sari with attach blouse piece फक्त आणि फक्त चार हजारात मिळते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पर्पल कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची बॉर्डर आहे आणि पूर्ण साडीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळतंय. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला देखील कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा पिंक कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. अ, यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मोरपिसी कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदरांच्या साड्यांमध्ये देखील अनेक पॅटर्न्स आणि डिझाईन अवेलेबल आहेत आणि कलरची तर व्हास्ट रेंज आहे. त्याच्यामुळे या लग्न सराईला आता जी चालू आहे तुम्ही नारी सारीला एकदा डेफिनेटली व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. अ, आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही शॉपिंग करू शकताय. सॉरी, मेसेज करून.